हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत, आपल्याला पूर्वीपासून आपल्यावर जे संस्कार झालेले आहेत की जेवताना कशा पद्धती होत्या बसण्याच्या, अन्न कशात वाढलं जायचं किंवा आपण कोणते श्लोक म्हणत होतो ते कसे उपयोगी आहेत, हे आपण आज बघणार आहोत. बघा, जेवताना जेवण सुरू करताना एक श्लोक म्हटला जायचा, वदनी कवळ घेता. त्यामध्ये शेवटची ओळ होती, उदरभरण नोहे जाणिजे यज्ञकर्म. म्हणजे आपल्या पूर्वजांना हे जेवण म्हणजे फक्त जीवधर्म नव्हता, तर त्यांनी त्याला आध्यात्मिक अधिष्ठान दिलं होतं. आपल्या शरीरामध्ये ज जाठराग्नी जो आहे, श्री भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात की मी तोच वैश्वानर आहे. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः, असं गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण आपल्याला पंधराव्या अध्यायामध्ये सांगतात. आपण जे जेवण करतो ते केवळ जिभेचे चोचले पुरवण्यासाठी करत नाही. आपण जे जेवण करतो त्यातून आपल्याला ऊर्जा मिळत असते, शक्ती मिळत असते. अन्न बनवणं, अन्न ग्रहण करणं, ते व्यवस्थित पचणं, ह्या सगळ्या गोष्टींना एक विशिष्ट पद्धत असते. यज्ञामधील अग्नीला जशा आपण समिधा टाकतो, ते आहुती, ते द्रव्य आहुती म्हणून टाकतो, तेव्हा तो अग्नी, यज्ञामधला अग्नी प्रज्वलित राहतो. त्याचप्रमाणे अन्नरूपी आहुती जर योग्य नियम पाळून आपण त्या जठराग्नीला दिली तर त्या अन्नाचं पचन चांगलं होतं आणि आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये ऊर्जा मिळते, शक्ती मिळते. आपण नेहमीच म्हणत आलेलो आहे की आपलं शरीर निरोगी ठेवायचं असेल तर आपल्या अन्न हे आपलं अन्न हे पौष्टिक असलं पाहिजे, व्हिटॅमिनयुक्त असलं पाहिजे. पण हे फक्त व्हिटॅमिनयुक्त अन्न असून उपयोग आहे का? हे आपल्याला पौष्टिक अन्न असूनच उपयोगाचं नाही. अन्नाचं सेवन मनापासून करणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. माइंडफुल खाणं म्हणजे कोणतंही अन्न हे चांगल्या मनाने, चांगले भाव ओतून आवडीने खाणं म्हणजेच माइंडफुल खाणं. हे असं अन्न जर खाल्लं तर ते चांगल्या प्रकारे पचतं, चांगल्या प्रकारे त्यातून आपल्याला ऊर्जा मिळते. जेवताना आपलं सगळं लक्ष त्या जेवणामध्ये असलं पाहिजे. थोडंही विचलित न होता, इकडे तिकडे न बघता, टी व्ही न बघता, मोबाईल न बघता आणि इतर कुठलंही काम न करता जेवणाचा आस्वाद आपण व्यवस्थित जर घेतला तर ते अन्न चांगल्या चावल्या जातं, ते अन्न चांगलं पचतं आणि त्यातून आपल्याला योग्य ते पोषक घटक चांगल्या प्रकारे मिळतात. लक्षपूर्वक जर आपण खाल्लं नाहीत त्याचे काही तोटे होतात, नुकसान होतं आपल्या शरीराचं. कसं बघा, तुम्ही जर खाण्याकडे लक्ष दिलं नाही, तुम्ही जेवत आहात, लॅपटॉप बघत आहात, टी व्ही बघत आहात, काहीतरी करत आहात आणि जेवत आहात, अशा वेळी तुम्ही काय खात आहात हे तुम्हाला समजत नाही, किती खात आहात हे सुद्धा समजत नाही. मग याने काय होतं की तुमच्या गरजेपेक्षा अन्न जास्त पोटात जातं, त्याने तुम्हाला लठ्ठपणा वाढण्याचा धोका वाढतो, अन्न गरजेपेक्षा जास्त शरीरात जातं, मग त्या अन्नाचं पचनसुद्धा व्यवस्थित होत नाही. मग अपचनाचे त्रास, मलावरोध होणं किंवा मग ॲसिडिटी होणं असे त्रास संभवतात. आणि वारंवार काहीतरी खाणं, भावनेच्या भरात खाणं, आवडतं म्हणून खूप खाणं हे सुद्धा खूप चुकीचं आहे. आणि आपण जे अन्न खातो त्याचा परिणाम आपल्या मनावर होतो. असं सांगितलेलं आहे की आपण जे अन्न खातो त्याचं रूपां त्याचा परिणाम मनावर दिसायला चाळीस दिवस लागतात. भगवद्गीतेमध्ये सतराव्या अध्यायामध्ये या आहाराचे तीन प्रकार सांगितलेले आहेत. सात्विक अन्न, राजसिक अन्न आणि तामसिक अन्न. जसं तुमचं अन्न असेल तसा तुमचा स्वभाव बनतो, म्हणून सात्विक अन्नाचं सेवन केलं पाहिजे. आपण देवाला नैवेद्य दाखवतो. देवाला नैवेद्य दाखवताना आपण सुचिरभूत होऊन स्वयंपाक करतो आणि मग त्या ते बनवलेल्या स्वयंपाकाचा आपण नैवेद्य दाखवतो. आपण कधी पिझ्झा, बर्गर याचा नैवेद्य दाखवला आहे का? मग ज्या पदार्थाचा नैवेद्य दाखवला जाऊ शकतो असे पदार्थ आपण सेवन केले पाहिजे. अन्न बनवताना बनवणाऱ्या व्यक्तीची मनस्थिती चांगली पाहिजे, त्यांनी चांगल्या मनाने ते अन्न बनवलं पाहिजे आणि जो जेवण करतो त्याचीसुद्धा मनस्थिती चांगली पाहिजे. जो अन्न वाढतो त्याचीसुद्धा भावना चांगली असली पाहिजे. म्हणजे अन्न बनवणाऱ्याची, अन्न वाढणाऱ्याची आणि अन्न खाणाऱ्याची या तिघांच्याही भावना चांगल्या असतील तर ते अन्न चांगलं पचतं. त्या अन्नावर आपल्या भावभावनांचा परिणाम होतो. हे पाहण्यासाठी एका जपानी शास्त्रज्ञाने एक प्रयोग केला होता आणि त्या जपानी शास्त्रज्ञाचं नाव होतं मसारू इमोटो. त्या शास्त्रज्ञांनी काय केलं, तीन वेगवेगळ्या बरण्यांमध्ये तांदूळ भरले आणि त्यामध्ये पाणी टाकलं. पहिल्या क्रमांकाची जी बरणी होती त्या तांद पाणी टाकलेले तांदूळ होते त्या बरणीशी तो चांगला संवाद साधायचा, चांगलं बोलायचा. दुसऱ्या बरणीमध्ये तांदूळ ठेवले होते त्या बरणीशी तो व्यवस्थित बोलायचा नाही, रागराग बोलायचा. आणि तिसऱ्या बरणीकडे तर त्यांनी दुर्लक्षच केलेलं होतं. काही दिवसानंतर त्यांनी ज्या बरण्यांकडे बघितलं, निरीक्षण केलं, अवलोकन केलं, त्याच्या लक्षात असं आलं की पहिल्या बरणीची ज्याशी तो संवाद साधत होता त्या बरणीतलं अन्न तांदूळ चांगले आंबवल्या गेले आहेत. दुसऱ्या बरणीशी तो वाईट बोलत होता तर त्या तांदळाशी वाईट बोलत होता तर त्याचे भाव त्यामध्ये उतरून ते तांदूळ काळे पडलेत आणि ज्या बरणीकडे दुर्लक्ष केलं होतं त्या बरणीतल्या तांदळाला त्याला बुरशी लागलेली दिसली. मग या प्रयोगातून हे लक्षात आलं की आपल्या भावभावनांचा परिणाम अन्नावर होतो. म्हणून अन्न शिजवताना, अन्न ग्रहण करताना आपली मनस्थिती चांगली असली पाहिजे. आणि अन्न सेवन करण्याचे काही नियम आहेत. कसं अन्न सेवन केलं पाहिजे, कुठल्या पानामध्ये जेवलं पाहिजे. बघा, पूर्वीच्या काळी केळीच्या पानावर जेवणाची पद्धत होती. केळीच्या पानामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, म्हणून केळीच्या पानावरचं जेवण चविष्ट लागतं आणि ते आरोग्यासाठी चांगलं असतं. त्यानंतर फणसाची पानंसुद्धा चालतात आणि पळसाची पानंसुद्धा चालतात. आम्ही लहान होतो तेव्हा पळसाची पानं मिळायची आणि त्यावर आम्ही जेवण केलेलं आहे. आणि तेव्हा पळसाच्या पानाच्या पत्रवाळीसुद्धा बनायच्या, लग्नकार्यामध्ये त्या वापरायच्या. पण हल्लीच्या काळामध्ये आता सगळंच फायबर आलेलं आहे सगळीकडे. आपण त्या फायबरचाच प्लेट वापरतो आणि गरम पदार्थ त्या फायबरमध्ये टाकून खातो आहोत. त्याचे परिणाम आपल्या शरीरावर आपल्याला नकळत का होईना त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. शक्य होत असेल तर या पानांचा वापर आपण जेवणासाठी करू शकतो. ज्यांना शक्य आहे, सगळ्यांनाच केळीची पानं उपलब्ध उपलब्ध होतील असं नाही, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी या केळीच्या पानांचा वापर जरूर करावा. हा झाला एक भाग. त्यानंतर जेवण करताना पानामध्ये काय काय वाढल्या जातं, त्यामध्ये आपलं अन्न हे षड्रसयुक्त असावं असं सांगितलं गेलेलं आहे. त्यामध्ये मधुर, अम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय असे सहा रसाचं जेवण असावं. त्यातले मधुर, अम्ल, लवण, कटू हे चार रस आपण जास्त प्रमाणात घेतो आणि तिक्त आणि कषाय हे रस कमी असतात. तिक्त रस म्हणजे कोणता असेल बरं, त्याचं उदाहरण काय सांगता येईल आपल्याला? त्यामध्ये हिंग, हळद, मोहरी हे उदाहरण आपल्याला देता येतील. कषायमध्ये काय असेल, आवळा. त्यानंतर आपण विडा जो तांबूल सेवन करतो त्यामधला तो विडा कषाय रसाचा म्हणता येईल आपल्याला. तर हे आपण जेवणानंतर कषाय रस घेतो. तर सगळ्यात आधी जेवायला बसताना मधुर रसाचं सेवन केलं पाहिजे. जेवताना शांत चित्ताने जेवायचं आहे, बडबड न करता किंवा टी व्ही न बघता, मोबाईल न बघता एकाग्रतेने जेवायचं आहे. मांडी घालून बसा. सगळ्यांकडे डायनिंग टेबल आहे तरी पण शक्य होईल तेव्हा मांडी घालूनच जेवा आणि पूर्ण लक्ष आपलं जेवणाकडे असू द्या. आणि त्यावर अन्न चावून खा, मध्ये मध्ये घोट घोट पाणी प्या आणि जेवणानंतर अर्ध्या तासानंतर तुम्ही पाणी जास्त पिऊ शकता. असं जर जेवण केलं तर ते तुम्हाला आरोग्यदायी होईल. चटणी, लोणचं, पापड हे कमी प्रमाणात खायचं आहे. भाज्या भरपूर प्रमाणात खा, गोड पण प्रमाणातच खा. कुठल्याच रसाचा अतिरेक आपल्याला करायचा नाही. असं बॅलन्स डाएट आणि वेळेवर घेतलं पाहिजे. पण आजकाल जेवणाची वेळ ही राहिलेलीच नाही. क केव्हाही कधीही जेवल्या जात आहे. त्यामुळे जेवणाची जर वेळ चांगली असेल तर ते अन्न चांगलं पचतं. सकाळी नाश्ता, आजकाल आठ साडेआठला नाश्ता होतो, त्यानंतर बारा ते एकच्या दरम्यान जेवायला हरकत नाही. संध्याकाळी सात ते आठच्या या वेळात जेवण जर केलं तर झोपण्याच्या तीन तास आधी जेवण होतं आणि ते अन्न चांगलं पचतं. आजकाल मध्यरात्री जेवणारेसुद्धा लोकं आहेत, त्यामुळे तसं रात्री जेवण केल्यामुळे अन्न नीट पचत नाही, अपचनचे त्रास होतात, ॲसिडिटी होते, मलावरोध होतो, पाईल्सचे त्राससुद्धा होतात. म्हणून अन्नाच्या अन्न सेवन करण्याच्या वेळा बघा आणि जास्त तिखट आहार, मसालेदार आहार आपल्याला नको आहे. सात्विक अन्न सेवन करायचं आहे. दोन चमचे चांगलं तूप, काही घरचं बनवलेलं तूप असेल तर अतिउत्तम, ते तुम्हाला स्निग्धता व्यवस्थित देईल, त्याने तुमची चरबी वाढणार नाही. त्यामुळे असा आहार जर तुम्ही सेवन केला तर तो बलदायी ठरेल आणि एकूणच तुमचं आरोग्य उत्तम राहील. तर या पद्धतीने आपण आहार सेवनाचे नियम आपण स्वतःसाठी जर घालून घेतले तर त्या अन्नाचा सात्विक अभाव आपल्यामध्ये उतरेल आणि आपलं मनसुद्धा सात्विक बनेल. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.